जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 8 ज्ञानदशक मायोद्भव नाम समास 7 मोक्ष लक्षण नाम. श्रीराम समर्थ. मागा श्रोतयांचा पक्ष, किती दिवसा होतो मोक्ष, तेची कथा श्रोते दक्ष होऊन ऐका. मोक्षास कैसे जाणावे, मोक्ष कोणास म्हणावे, संत संगे पावावे मोक्षास कैसे. तरी बद्ध म्हणजे बांधला आणि मोक्ष म्हणजे मोकळा झाला, तो संत संगे कैसा लाधला तेही ऐका. प्राणी संकल्पे बांधला, जीवपणे बद्ध झाला, तो विवेके मुक्त केला साधुजनी. मी जीव ऐसा संकल्प, दृढधरिता गेले कल्प, तेणे प्राणी झाला अल्प देहबुद्धीचा. मी जीव मज बंधन, मज आहे जन्ममरण, केल्या कर्माचे फळ आपण भोगिनाता. पापाचे फळ ते दुःख आणि पुण्याचे फळ ते सुख, पाप पुण्य आवश्यक भोगणे लागे. पाप पुण्य भोग सुटेना आणि गर्भवासही तुटेना, ऐसी जयाची कल्पना दृढ झाली. तया नाव बांधला, जीवपणे बद्ध झाला, जैसा स्वय बांधोन कोसला मृत्यू पावे. तैसा प्राणी तो अज्ञान, नेणे भगवंताचे ज्ञान, म्हणे माझे जन्ममरण सुटेची ना. आता काही दान करू, पुढल्या जन्मास आधारू, तेणे सुखरूप संसारू होईल माझा. पूर्वी दान नाही केले, म्हणून दरिद्र प्राप्त झाले, आता तरी काही केले पाहिजे की. म्हणून दिले वस्त्र जुने आणि एक ताम्रनाणे, म्हणे आता कोटी गुणे पावेन पुढे. कुशावर्ती कुरुक्षेत्री महिमा ऐकोन दान करी, आशा धरिली अभ्यंतरी कोटी गुणांची. रुका अडका दान केला, अतितास तुकडा घातला, म्हणे माझा ढीग झाला कोटी तुकड्यांचा. तो मी खाईन पुढील जन्मी, ऐसे कल्पी अंतर्यामी, वासना गुंतली जन्मकर्मी प्राणियांची. आता मी जे देईन ते पुढले जन्मी पावेन, ऐसे कल्पी तो अज्ञान बद्ध जाणावा.
बहुता ते जन्माचे अंती होय नरदेहाची प्राप्ती येथे न होता ज्ञाने सद्गती गर्भवास चुकेना. गर्भवास नरदेही घडे ऐसे हे सर्वथा न घडे अकस्मात भोगणे पडे पुन्हा नीच योनी. ऐसा निश्चयो शास्त्रांतरी बहुती केला बहुतांपरी नरदेह संसारी परमदुर्लभासे. पाप पुण्य समता घडे तरीच नरदेह जोडे एरवी हा जन्म न घडे हे व्यासवचन भागवती. श्लोक. नरदेह माध्यम सुलभम सुदुर्लभम प्लवम सुकल्पम गुरुकर्णधारम मयानुकूलेन नभस्वतेरितम पुमान बब्धादि न तरेत्सम आत्महा. नरदेह दुर्लभ अल्प संकल्पाचा लाभ गुरुकर्णधारी स्वयंभ सुख पाववी. देव अनुकूळ नव्हे जया स्वये पापी तो प्राणिया भवाब्धी न तरवे तया आत्महत्यारा बोलिजे. ज्ञाने विण प्राणियांसी जन्ममृत्यू लक्ष 84 तितुक्या आत्महत्या त्यासी म्हणून आत्महत्यारा. नरदेही ज्ञानेविण कदान चुके जन्ममरण भोगणे लागती दारुण नाना नीचयोनी. रीस मर्कट श्वान सुकर अश्ववृषभ हौसा खर काक कुरकट जंबूक मार्जर सरड बेडूक मक्षिका इत्यादिक निचयोनी. ज्ञान नसता भोगणे जनी आशाधरी मूर्ख प्राणी पुढलिया जन्माची. हा नरदेह पडता तोची पाविजे मागुता ऐसा विश्वास धरिता लाज नाही. कोण पुण्याचा संग्रहो जे पुन्हा पाविजे नरदेहो दुराशा धरली पाहो पुढलिया जन्माची. ऐसे मूर्ख अज्ञान जन केले संकल्पे बंधन शत्रू आपणासी आपण होऊन ठेला. श्लोक. आत्मैव ह्यात्मनो बंधुरात्मैव रिपुतात्मनम. ऐसे संकल्पाचे बंधन संत संगे तुटे जाण ऐकतयाचे लक्षण सांगिजेल. पाचाभूतांचे शरीर निर्माण झाले सचराचर प्रकृती स्वभावे जगदाकार वर्तो लागे. देह अवस्था अभिमान स्थाने भोग मात्रा गुण शक्ती आदी करून लक्षण चौपुटी तत्वांचे.
ऐसी पिंड ब्रह्मांड रचना विस्तारे वाढली कल्पना निर्धारिता तत्वज्ञाना मते भांबावली. नानामती नाना भेद भेदे वाढती विवाद परितो ऐक्यतेचा संवाद साधू जाणती. तया संवादाचे लक्षण पंचभूतिक देह जाण तया देहामध्ये कारण आत्मा ओळखावा. देह अंती नासोन जाय त्यास आत्मा म्हणू नये. नाना तत्वांचा समुदाय देहामध्ये आला. अंतःकरण प्राणादिक विषये इंद्रिये दशक हा सुषमाचा विवेक बोलिला शास्त्री. घेता सुषमाची शुद्धी भिन्न अंतःकरण मनबुद्धी नाना तत्वांचे उपाधी वेगळा आत्मा. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण विराट हिरण्य अव्याकृत मूळ प्रकृती जाण ऐसे अष्टदेह. चारी पिंडी चारी ब्रह्मांडी ऐसी अष्टदेहाची प्रौढी प्रकृती पुरुषांची वाडी दशदेह बोलीजे. ऐसे तत्वांचे लक्षण आत्मासाक्षी विलक्षण कार्यकर्ता कारण दृश्यतयाचे. जीवशिव पिंड ब्रह्मांड माये अविद्येचे बंड हे सांगता असे उदंड परी आत्मा तो वेगळा. पाहो जाता आत्मेचारी त्यांचे लक्षण अवधारी हे जाणोनी अभ्यंतरी सदृढ धरावे. एक जीवात्मा दुसरा शिवात्मा तिसरा परमात्मा जो विश्वात्मा चौथा जाणीजे निर्मळात्मा ऐसे चारी आत्मे. भेद उंचनीच भासती परिचारी एकची असती ये विषयी दृष्टांत संमती सावधायिका. घटाकाश मठाकाश महदाकाश चिदाकाश अवघे मिळोनी आकाश एकची असे. तैसा जीवात्मा आणि शिवात्मा परमात्मा आणि निर्मळात्मा अवघा मिळोनी आत्मा एकची असे. घटी व्यापक जे आकाश तया नाव घटाकाश पिंडी व्यापक ब्रह्मांश त्यास जीवात्मा बोलिजे. मठी व्यापक जे आकाश तया नाव मठाकाश तैसा ब्रह्मांडी जो ब्रह्मांश त्यास शिवात्मा बोलिजे. मठा बाहेरील आकाश तया नाव महदाकाश ब्रह्मांडा बाहेरील ब्रह्मांश त्यास परमात्मा बोलिजे. उपाधी वेगळे आकाश तया नाव चिदाकाश तैसा निर्मळात्मा परेश तो उपाधी वेगळा.
उपाधियोगे वाटे भिन्न, परिते आकाश अभिन्न, तैसा आत्मा स्वानंद घन एकची असे. दृश्या सबाह्य अंतरी, सूक्ष्मात्मा निरंतरी, त्याची वर्णावया थोरी शेष समर्थ नव्हे. ऐसे आत्म्याचे लक्षण जाणता नाही जीवपण, उपाधी शोधिता अभिन्न मुळीच आहे. जीवपणे एकदेशी, अहंकारे जन्मसोशी, विवेक पाहता प्राणियासी जन्म कैसा. जन्म मृत्यापासून सुटला, या नाव जाणीजे मोक्ष झाला, तत्वे शोधिता पावला तत्वता वस्तू. तेची वस्तू ते आपण, हे महावाक्याचे लक्षण, साधू करती निरूपण आपुले न मुखे. जेची क्षणी अनुग्रह केला, तेची क्षणी मोक्ष झाला, बंधन काही आत्मयाला बोलोची नये. आता आशंका फिटली, संदेहवृत्ती मावळली, संत संगे तत्काळ झाली मोक्ष पदवी. स्वप्नामध्ये जो बांधला तो जागृतीने मोकळा केला, ज्ञानविवेके प्राणियाला मोक्षप्राप्ती. अज्ञान निसीचा अंती, संकल्प दुःखे नासती, तेणे गुणे होय प्राप्ती तत्काळ मोक्षाची. तोडावया स्वप्नबंधन, न लगे आणिक साधन, तयास प्रयत्न जागृती विण बोलोची नये. तैसा संकल्पे बांधला जीव, त्यास आणिक नाही उपाव, विवेक पाहता वाव बंधन होय. विवेक पाहिल्या विण, जो जो उपाव तो तो क्षीण, विवेक पाहता आपण आत्माचा असे. आत्मयाच्या ठाई काही, बद्ध मोक्ष दोन्ही नाही, जन्म मृत्यू हे सर्वही आत्मत्वी न घडे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मोक्ष लक्षण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.